आज आपण नाश्त्यासाठी चमचमीत ऑमलेट बनवणार आहे. एकदम हेल्दी रेसिपी आहे ही. प्रोटीनने भरपूर असं हे ऑमलेट आहे आणि एकदम कलरफुल दिसतं, खायला पण एकदम छान लागतं. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने एकदा नक्की असं ऑमलेट करून बघा, एकदम कमी वेळात होतं. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपी बघता येतील. त्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर एकदम बारीक करून कट करून घेतलेली आहे. आता ह्या मी डब्यामध्ये एक कांदा कट केलेला आहे तो घालते. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे आणि कोथिंबीरसुद्धा एकदम बारीक कट करून घेतली. इथे मी 2 अंडे घेतलेले आहेत, ते आपल्याला फोडून यामध्ये घालायचे आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे, पाव चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण मी थोडंसं तिखट करते त्यामुळे मी इथं अर्धा चमचा मिरची पावडर घातली. आता हे एकाच दिशेने आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकदम चांगलं फेटायचं आहे, त्यामुळे ऑमलेट एकदम छान होतं. आता एखादा मिनटं तरी आपल्याला हे असं चांगलं फेटून घ्यायचं आहे, बघू शकता या पद्धतीने. आता मी इथे एक तवा गरम करून घेतला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवासुद्धा घेऊ शकता, पण मी हा साधाच तवा घेतला आहे, याच्यावरसुद्धा ऑमलेट चांगलं निघतं. सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं आहे. मी सगळीकडून असं तेल लावून घेतले. आता आपल्याला हे मिश्रण एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तव्यावरती ह्या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. सगळीकडून मिश्रण टाकून घ्यायचं आणि चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. असं सगळीकडून पसरल्यामुळे एकाच ठिकाणी असं खूप जाड होत नाही, सगळीकडून एकसारखं ऑमलेट होतं. आता हे मी सगळीकडे असं पसरून घेते. गॅस आपल्याला थोडासा लोच ठेवायचा आहे. हे सगळं व्यवस्थित पसरून झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस थोडासा फुल करायचा आहे आणि 1 मिनटं हे एका बाजूने चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता एक वरची बाजू एकदम सुकली आहे. आता ते चांगलं फ्राय झालेलं आहे. त्यावर आपण कडेने थोडंसं तेल सोडून घेऊ आणि हे आपल्याला पलटी करून घ्यायचे. त्याच्या कडा आधी सगळ्यात सोडून घ्यायचे आहेत, त्यानंतर हे पलटी करायचे. आता हे असं पलटी करायचे आणि पुन्हा 1 मिनटं खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे.
आता दोन्ही साईडने बघू शकता व्यवस्थित भाजले आणि याला असे ब्राऊन स्पॉट आलेले आहेत. आपलं ऑमलेट बनवून तयार झालेलं आहे. जवळूनसुद्धा बघा किती छान दिसते, खायला एकदम चविष्ट लागतं. नाश्त्यामध्ये तुम्ही या प्रकारचं ऑमलेट बनवून नक्की खाऊ शकता. चपातीबरोबर पावासोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम छान ऑप्शन आहे हा नाश्त्यासाठी. आता याच पद्धतीने मी दुसरंसुद्धा ऑमलेट बनवून घेतले, ते मधून कट करून घेतले, ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता हे सुद्धा किती छान दिसते. अशा प्रकारे तुम्ही अंड्याचे ऑमलेट बनवून खाऊ शकता. नाश्त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.